नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर शहरातील टिळक स्मारक मैदानामध्ये जय बजरंग करमणूक नगरी या संस्थेच्या वतीनं पंढरपूर शहरामधील या मैदानामध्ये विविध प्रकारची खेळणी आणि पाळणे वगैरे अशा पद्धतीचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आपण या या ठिकाणी जाणून घेऊया वारकरी भाविकांसाठी आणि पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी सुद्धा यामुळं आ- आषाढी वारीचा आनंद घेण्यासाठी एक मोठी पर्वणी ठरते. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत या मंडळाचे आधारस्तंभ आणि तडफदार कार्यकर्ते अनंत अंकुशराव. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीनं याचं आयोजन असतं ते. काय सांगाल?
प्रत्येक वर्षी आषाढी यात्रा लाखोच्या संख्येनं पंढरपूरमध्ये यात्रेकरू येतात. तर त्या यात्रेकरूंना इथं पंढरपूरमध्ये आल्यानंतर ते पायी चालत आल्यानंतर थोडासा विरंगुळा म्हणून आम्ही या ठिकाणी मनोरंजन कार्यक्रमाचं आयोजन प्रत्येक वर्षी करतो. तर त्या पद्धतीनं प्रत्येक वर्षी अशा प्रकारचे पाळणे जो बरेच पै बरेच आयटम इथं मनोरंजनासाठी आपण इथं उपलब्ध करून देतो. मग यात्रेकरूमध्ये व वयस्कर लोकं असतील, त्यांची फॅमिली असेल, लहान मुलं असेल, सर्वांसाठी इथं अतिशय माफक दरामध्ये अतिशय उत्कृष्ट असं मनोरंजनाचा कार्यक्रम आम्ही इथं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि याचा यात्रेनंतर पंढरपुरातील पण सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. आम्ही यावर्षी विशेषतः यावर्षी ना या पूर्ण संपूर्ण ग्राउंडमध्ये प्रत्येक आयटम आणि प्रत्येक दुकान या होणाऱ्या गर्दीचा जे चोरा चोर गैरफायदा घेत होते, तर त्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधक म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ग्राउंडवरती सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत यावर्षी. आणि त्याचा फायदा आणखी असा होणार आहे की येणाऱ्या महिला आहेत, लहान मुलं आहेत, तर त्यां त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं अतिशय या कॅमेऱ्यांचा फायदा होईल असं मला वाटतं आहे. त्या त्या दृष्टीने आम्ही सर्व मित्रमंडळाने विचार करून या संपूर्ण मैदानामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. आप पूर्ण संपूर्ण फॅमिलीसहित या संपूर्ण कार्यक्रमाचा आणि शॉपिंगसाठी पण इथं बरीच दुकानं आहेत. महिलांसाठी, लहान मुलांसाठी खेळणी, त्यांचं वेगवेगळे साहित्य त्यांना लागणारं पर्स वगैरे सर्वांचा लाभ घ्यावा. आम्हाला या ठिकाणी सं का पूर्ण कार्यक्रम संपूर्ण पूर्ण कार्यक्रम पार पडस्तोवर प्रत्येकाचं सहकार्य लाभतं. त्याच्यामध्ये जात भेद किंवा कुठलंही राजकारण न करता प्रत्येक लोक प्रत्येकांचा आम्हाला भरपूर सहकार्य लाभतं या ठिकाणी. आणि कार्यक्रम अतिशय आता बरेच वर्ष झाला आम्ही हा कार्यक्रम इथं उपलब्ध करून देतो. कुठलीही अडचण नाही आता एकदम एकदम व्यवस्थितरित्या हा कार्यक्रम उत्कृष्ट प्र ह्याच्यात पार पडला जातो.
साधारण यात्रा झाल्यानंतर किती तारखेपर्यंत, पौर्णिमेनंतर किती दिवस हे चालतंय म्हणजे चालू?
साधारण वीस ते पंचवीस दिवसाचा हा प्रोग्राम आहे. ह्याच्यामध्ये यात्रा या चार दिवसा यात्रा कालावधी संपल्यानंतर पण पंढरपूर शहर तसेच तालुका आजूबाजूचे सर्व ग्रामीण भागातील लोक जे पंढरपूरशी संलग्न असल्याने इथं येतात ते पण ह्या गोष्टीचा आनंद घेतात आणि सहकुटुंब सहपरिवार येऊन आपल्या लहान मुलं नातवंडासहित आज अगदी आजो आजोबा आजी आजोबासहित येतात आणि इथं फिरून या संपूर्ण मनोरंजनाचा उत्कृष्ट असा आनंद घेतात आणि इथं खरेदीचा पण आनंद घेतात ते. या या कार्यक्रमासाठी येणारे सर्व आषाढी यात्रेनिमित्त येणारे सर्व भाविक यात्रेकरू आणि पंढरपूर शहरातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक जे यात्रेकरी यात्रेसाठी येतात, त्या सर्वांचं मी लक्ष्मणभाऊ शिरसट मित्रमंडळ आणि जय बजरंग मनोरंजन नगरी यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आषाढीमध्ये येणाऱ्या वारकरी भाविकांसोबतच पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी अतिशय मोठी पर्वणी असलेला हा अ, रातपाळणा आणि विविध खेळणी असलेला हा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकताय कशा पद्धतीनं गजबजून गेलेला आहे. कॅमेरा फिरवा. या ठिकाणी विविध प्रकारची खेळणी आणि अ, विशेषतः लहान मुलांसाठी अशा पद्धतीची वेगवेगळी खेळणी या ठिकाणी उपलब्ध आहेत. अ, याचबरोबर अ, अशा पद्धतीची आधुनिक खेळणी या ठिकाणी आलेली आहे. अ, उड्या मारण्याचा असू द्याल किंवा त्या अ, वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे कधीही पाहिले नाहीत अशा प्रकारची खेळणी या ठिकाणी आलेत. तर निश्चितच येणाऱ्या वारकरी भाविकांसाठी आणि पंढरपूरकरांसाठी या ठिकाणी आजपर्यंत कधीही नाही पा न पाहिलेली अशा खेळण्याचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. यासोबत महिला भगिनींसाठी अ, वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक त्या प्रसाधन अ, वगैरे साधनं आहेत, वस्तू आहेत, वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू आहेत, अशा प्रकारच्या वस्तूसुद्धा खरेदी या ठिकाणी करता येणार आहेत. तरी अ, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की याचा लाभ पंढरपूर शहरातील नागरिकांनी व आणि वारकरी भाविकांनी अवश्य घ्यावा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.